चुकीचे रिपोर्ट्स आपल्या गावाने जनरेट केले. एखाद्या गावामध्ये गरिबांची संख्या कमी जरी असेल तर त्या रिपोर्टमुळे जास्त आली, आणि एखाद्या गावामध्ये गरिबांची संख्या जास्त असेल तर त्या रिपोर्टमुळे कमी आली. सत्य परिस्थिती मोजण्यासाठी वेगळी यंत्रणा ग्रामपंचायतीने किंवा सरपंचांना राबवण्याची गरज नाही. इतकी चांगली आणि सोपी सोय केंद्र सरकारने आपल्याला या माध्यमातून केली आहे आणि आपण त्याकडे दुर्लक्ष केलं. आपण फक्त आराखडा आराखडा आराखडा, पंधरा वित्त एक पंधरा वित्त एक याच्या मर्यादित राहिलो. त्यामुळे ग्रामसेवकांना पण विनंती आहे की सरपंचांना मिशन अंत्योदयचं सर्वेक्षण करण्याबाबत चांगलं मार्गदर्शन आपण केलं पाहिजे. सीआरपी जर सर्वेक्षण करत असतील तर सरपंचांनी त्या सीआरपींना सूचना केल्या पाहिजे, सत्य परिस्थिती जी असेल तीच तुम्ही गावची करा. गरिबी सत्य परिस्थितीमध्ये जास्त असेल तर तो रिपोर्ट येऊ द्या, त्याच्यानुसारच ग्रामपंचायतीला अनुदान मिळणार आहे. पंधरा वित्त आयोगातच नाही, इतर योजनांचे पण अनुदानाचा ज्यावेळेस बजेट तयार केलं जातं, ज्यावेळेस गावाचा अवरेज काढला जातो, डेव्हलपमेंटचा इंडेक्स आता काढला जाईल, त्यावेळेस सुद्धा मिशन अंत्योदयचा सर्वे डोळ्यासमोर ठेवून केला जाणार आहे. आराखडा तयार करण्यापूर्वी मिशन अंत्योदय सर्वेक्षणाचं चांगलं ट्रेनिंग तुमच्या ग्रामपंचायतच्या पातळीवरती, तुमच्या सभांमध्ये, मासिक सभा असेल, ग्रामसभा असतील किंवा तुमच्या गावसभा असतील, त्यामध्ये आपण आपल्या पातळीवरती करा. वेगळा ट्रेनर बोलवायची गरज नाही. प्रश्नावली वाचा, आपणच केलेली कामं आहेत. सीआरपींना ट्रेनिंग त्याचं दिलेलं आहे, परंतु कोणत्याही सीआरपीने कोणत्याही ग्रामपंचायतच्या मासिक सभेमध्ये येऊन प्रश्नावली वाचली नाही, सर्वेक्षण कधी केलं सांगितलं नाही, सर्वेक्षणाचे फॉर्म कसे भरले सांगितले नाही, अपलोड कसं केलं हे पण सांगितलं नाही. अत्यंत सोपी प्रक्रिया, मोबाईलवरती ते फॉर्म अपलोड करतात. सोपा आणि मराठीतला तो फॉर्म, परंतु गावचा गरिबी निर्मूलनचा इंडेक्स मोजण्याचं मापन. या दोन गोष्टी समजल्या, शासन निर्णय, मिशन अंत्योदयचं सर्वेक्षण. त्यानंतर आता पुढचा टप्पा आपण बघूया. आपला जो आराखडा आहे, गाव विकास आराखडा जो आपण तयार करणार आहे, या आराखडा अंतिम होण्यापर्यंत म्हणजे अपलोड करण्यापर्यंत आपण बघितलं ही ग्रामसभा जर आपण अपलोड करतो, किती ग्रामसभा घेणार आहेत आपण? ग्रामसभा किती ग्रामसभा घेणार आहेत? किती ग्रामसभा किती घेणार आहे? मी फक्त ग्रामसभा विचारल्या. किती? एक, दोन, तीन, चार, किती? चार. किती? सोपा प्रश्न आहे, एवढा प्रश्न पडण्याची गरज नाही. मी काय विचारलं, आपण गाव विकास आराखडा तयार करणार आहे, तो अंतिम अपलोड होण्यापर्यंत किती ग्रामसभा आपण घेणार आहे? अजून तीन आणि दोन उत्तर येत आहे. एक पण झाल्याशिवाय आपण पुढे जाणारच नाही. किती घेणार आहे? किती? दोन का तीन?
लॉक करायचं का? दोन का तीन? किती? दोन. दोन ग्रामसभा पण घेणारे उत्तर बरोबर आहे. ग्रामसभा, दोन ग्रामसभा. पहिली कधी घेणार आहे? कधी घेणार आहे पहिली? आराखडा तयार करण्यापूर्वी कधी घेणार आहे? बरोबर सांगताय. कधी घेणार आहे पहिली? आराखडा तयार करताना का तयार झाल्यावर? करण्यापूर्वी कधी? एक जण सांगा कोणीतरी. आराखडा तयार करण्यापूर्वी कधी घेणार आहे? कोण सांगेल मला? एक जण कोणीतरी सांगा. पहिली ग्रामसभा आपण कधी घेणार आहे? कोणी पण सांगा, सरपंचाने सांगा अगोदर किंवा ग्रामसेवकाने सांगा. पहिली ग्रामसभा आपण कधी घेणार? मी तारीख विचारलेली नाही. आराखड्याच्या प्रक्रियेमध्ये कधी घेणार आहे? एक उत्तराला आराखडा करताना, एक उत्तराला आराखडा करण्यापूर्वी, एक उत्तराला आराखडा तयार झाल्यावर. आता चौथं उत्तर आलं की पुन्हा आपण एबीसीडी करूया. करताना म्हणजे कशी घेणार ग्रामसभा सांगा ना. बरोबर ऐका, आपण ऐकू.
अं, आपण आहे ना आता जे जे घटक आहेत, वंचित घटक, अं, या सगळ्यांच्या आधी ग्रामसभा घेऊन त्याच्यामध्ये अं, जे काही निर्णय होईल तो मेन ग्रामसभेमध्ये अं, जाहीर करा आणि त्याच्यानुसार आराखडा तयार करा.
यांनी उत्तर असं दिलं.